तर गाईज, आता बनवणं सुरू आहे. कायची भाजी होय? कढी लवट. हे पाहू शकता, तुरीचे दाणे, दाणे काढले शेंगाचे, आता कढी लवट बनवत आहे. मग आता हे पहिले हे करून घ्यायला लागतं पूर्ण बारीक.
दाणे वाटून घ्यायला लागते.
कसं?
दाणे वाटून. हा?
तेल नाही
कोण आणलं? तुमच्या पत्ता कोण आहे इथं आणणार?
तर सांग ना, कसं कशी करते भाजी?
तेल चहा पितो ना, चहा.
ते मान चहा पाणी पटकन.
आता पटकन एवढं नाचणार नाही होत मायकून.
काम करून आले ना बाबा. अशोकरावजी काम करून आले आज. सकाळी जाऊ, लवकर येतो म्हणे ना. किती वाजता येतो म्हणे?
आपल्या आजाचे आहे की नाही?
आता 600 घेईन ना त्याच्यामध्ये.
बापा.
म्हणजे साऱ्या सकाळचे 600? म्हणजे 100 रुपयालाच घटून काय केलं तिथं हमाली?
हा?
कटोरले नेलो होतो.
काय ले?
काय ले?
संत्रे विकायले.
हा, तुम्ही इथं
फोन करायला इथं मग बोलले बा. लय हुशार आहे, सत्रे दाखवते.
खायला, खायला.
कोणता फायदा देतो? चहा पेता का ते मला दांदरासारखं लागते बाय, गाडी बाकी.
कटिंग तुम्ही तर करणार होते जी, मग आता एवढ्या लवकर? हा?
रोज करते ते.
हो जी? तुमचा स्पेशल माली यायचा होता ना अमेरिकेवरून.
आला असून तो आता इंग्लंड बाबा, इंग्लंड पारचेच लोक आहेत ते. हाय.
म्हणे, म्हणे आता.
काय म्हणे आज? हा?
हा?
त्याच्याजवळ माली पोरं आहे ती.
ते फुकट करून राहणार राहिलं काय? पैसे घे, नंबर घे.
म्हणे कोणता?
मला पैसे.
केवढ्यात खपले संत्रा?
7000.
बापरे, त्याच्या हुशाऱ्या नाही येत बाबा. तुम्ही साऱ्या पंक्तीला जिंदगी ना हुशाऱ्या नाही येत. त्याच्या नाही येत हुशाऱ्या.
ते तर कामच आहे.
ते हुशारे डायलॉग.
घे. हे काय होय?
भात होय.
मसाले भात?
भुजीवर आहे आमटी मा.
तर गाईज, काय तिखट भात आहे का?
गोबीची भाजी होती, तो टाकला.
गोबीची भाजीच टाकली का यात डायरेक्ट?
नाही रे, तेल टाकलो.
हा, हा.
कांदा, मिरची, तिखट.
आता कढी बनवता मग?
आता कढी बनवतो उडीशी. बापा, पाच पण.
बी बरोबर काय काय?
काय?
तेल नाही देत का काय?
पहिले कटिंग करू ना तुम्ही इथे एका रांगा दिसून आले.
सामान आहे, तेल नाही, सातही नेले, तेवढी कटिंग होती.
काय काय आणायचं आहे? हा.
एक पिपा, एक गोणी.
अजून? अजी बाबा?
रव्याची गोणी.
एक पिपा, एक अजून?
हा? पैसे नाही सरले का? बँका झाल्या का?
पण
कोंग्यापासून, आरशापासून, टिकल्यापासून आणता इथं ना. पैसे सरले का?
गाईज, चहा बनवणं सुरू आहे. चहा, चहा. हे राहिलं हे.
आता ते होते बाबा, मला थांब बाबा, मला दांदरू नको बाबा, मग इकडून एवढं सणसण नाचणं नाही.
तुम्ही आता दोघे मायले लेकरं मोठं हे वाटते, पण हरी कसं?
नाही रे, तसं नाही, घरी.
तुम्हाला माहित आहे ना, तो जात नाही म्हणून.
बॅरिस्टरचा पोरगा आहे.
कलेक्टरचा बाप, कलेक्टरचं लेकरू.
कलेक्टरचे हे माय.
बायको इन्स्पेक्टरची.
हा.
मग कशी जाणार आहे इथं?
हा? काय काय झालं <laughs> अजी?
जीव पाणी खाल्लं का?
<laughs> पाहू दे, पाहू दे, नाश्ता, चाय पाणी.
चल डबा. घ्या घ्या ते.
माहीतच नाही.
ते झाकण कोण उघडं टाकलं त्या डब्याचं? पाय पडला तर उघडं नाही, नाही पडन का तो सोनपापडीचा डबा? त्याचं झाकण लावा ते. काय नाही पडलं तर मग आम्ही नाही केलं, आम्ही नाही केलं, ठेवलं नाही आम्ही नाही. मग आणि टाकणं अरे ठेवायचा डबा. तू चहा पाहिजे. डोकं दुखून राहिलं.
हा, तिथं डब्बे ठेव नवे.
कुठं ठेवू? रचून तर जाऊ दे.
कुठं जी?
लेकरं होते ते.
ब्रेड आता आणले नव्हते का? हे कायची पेस्ट होय?
हिरवी मिरची.
हिरव्या मिरच्याची. हा, इकडे पाय, इकडे इकडे अशी <laughs> घे. पूर्ण बारीक करायची हा?
हो रे, पूर्ण बारीक करायला लागते. बनते.
भाकर पाहिजे मग त्यासोबत. भाकर आणि हे कढी लवडा. आता भाकर नाही बनत, पहिले भाकरी बने म्हणा दररोज हा. दररोज भाकरी टाके, पोळ्या दिसेच नाही.
हा, तर चल चल.
हा.
आता सारे मनगट भारी पडले.
नाही, पहिले भाकरी बरोबर आहे. आता भाकरी नाही, पोळ्या भेटते दररोज हा. दिवस पलटते.
पलटते म्हणून तर गुण येते.
हा.
पलटल्यावरच गुण येते.
हा, हे बरोबर आहे म्हणा.
पलटल्यावरच येते.
कढी लवट. ह्या ठेसा चांगली हिरवी मिरची, अजून काय त्यात?
लसूण, अद्रक, सांबार.
त्याची पेस्ट बनवली का डायरेक्ट हे टाकलं का होऊन जाते?
कढीत टाका लागते. कढीत टाका लागते. काही ठेशात याच्यात टाका लागते.
म्हणजे कढी बनवावं लागते पहिले, आहे ना? कढी लवट बनवण्यासाठी कढी बनवावं लागते ना, मग त्याच्यानंतर हे लवट टाकावं लागते यात. झाले मग कढी लवट.
हो, मग शिजू द्यायला लागते. कढी फोडणी द्यायला लागते.
असं नाही होत आहे ना?
पैसे किती घ्या? कोण दिले?
800 रुपये.
बापा, कोण हजार?
हे 800, 900.
शंभर.
हे 950.
बाकीचे?
कोणते बाकीचे भेटायचे आहे ना? हे जुन्यातले राहिले ते तुम्ही.
तर जुन्या याच्यातले हजार होते ना? दे ते डबकी दे.
कोणची? हे?
2 किलो?
घेऊन येणार.
300 रुपयाचे केलं मी.
2 किलो घेऊन या, 2 किलो साखर आणा. 900 रुपये. 400 रुपये.
चहा पुडा मनपसंत.
हो, मनपसंत चहाचा पुडा आणा.
तर गाईज, किराणा.
2 किलो साखर आणा.
2 किलो साखर, 2 किलो, 1 किलो तेल, मनपसंत चहा पुडा अजून.
जाता का तू?
मी नाही जात.
एक छटाक जिरा आण, जिरा नाही.
एक छटाक जिरा.
शब्द.
जा.
याच्यासाठी.
माझ्यासाठी नाही, माझ्यासाठी टेन्शन नका घेऊ तुम्ही.
थैला देतो ना. अरे बापा रे.
उठणं बी नव्हतं माहिती आकडून.
नाही बेटा, का करतो?
हा?
अमाय जीव जीव उठलं ना बा. काय करतो महाराजा? काय तर भेटते तर.
म्हणजे?
जेवण. हो, एक थैला काय झाला भाजी? ते कुलप लावून नाही का नाही? 12 कुलपाचा झोका गुंड आहे का नाही? कुलपात घालू घालू.
तर गाईज, बघूया.
मग मला मग म्हणतो तो, माही बोलतो म्हणतो. असंच तर मग बोलणं येते मग मला.
हा?
असंच मग येते यायच्या पैसे.
नाही, ते बोल, पण तू जास्त इंग्लिश नाही बोलली पाहिजे.
जास्त नाही मग, मग चिड्डी सांगते ना मग मला. त्याला असं काय समजत गडे?
जास्त इंग्लिश नाही पाहिजे फक्त.
2 किलो साखर आण.
एक मनपसंत पुडा.
हे फवाराचा थैला आणला तर तोही काय?
अबे देऊनच तर किती दिले मी? काय इकले काय का मग बापाला दिले नेऊन?
त्या बापाले.
त्याला त्याला इच्छा खंडा भरून. तू सांग ना, देवनं किती किती थैले नेले त्याला?
त्याच्या रूमवर लय बा.
मग आणता नाही आतला तरी तू गेला.
मी की आता का त्या रूमवर जाऊन ते थेट घेऊन मला लक्षात राहते एवढं.
नाही, त्यांना बापाला दिले पाहिजे राहत.
नेते ना. टाकून तिथं घेऊन नाही येत ना काही नाही.
काय देते म्हणून?
आता एक दिवस जाईन तर पूर्ण घेऊन लय त्या रूमवर थैले गेले सब आहे जमा लय.
तो त्या दिवशी नाही, हा बापाला दिले.
नेते तर आणत नाही. आपल्याला इथं
बाबू धन करायले.
हे पडते का नाही?
हम्म?
दुसरा देऊ काय? द्या, दुसरा देतो.
दे, दे, दे.
राहू दे ना, काय होतं.
काय देऊ येतं दुसरं? तो खोबऱ्याची त्याला शिशी आणते ते जास्मिनची.
ते घेऊन ये बा तुझ्यासाठी, ते आपल्याला नाही लागत ते. तुम्हाला लागते, तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊन या.
लक्षात आहे काय ना? लिहून देऊ काय? आठवण राहील काय?
एक छोटा बीर.
सोम, लिही रे, हे चिठ्ठी लिही बरं.
ये रे सोम्या.
चालेल, इकडे चिठ्ठी लिही.
ये मा. आण आपला पेन, पेन ना.
पेन आणि कागद आणि लहान लहान चिठ्ठी लिही बरं.
पाहिजे लागून रस्त्याच्या लग्नात लागून जाईल.
तुला कार्टून पाहिजे ना दररोज आता? काय आलं कमलाजी? खाऊन काय आलं तुला टेन्शन लागायला?
मला काय टेन्शन?
नाही, टेन्शन घ्यायला का म्हटलं काय जाऊ.
आता खायला भेटते, राहायला भेटते.
तुले म्हटलं नाही काय, तू जास्त आपली अक्कल नको लावू.
ते फाडू नका, राहू द्या तशीच. अहो राहू द्या ना, तो फेकते ना पंधरा.
ते लिहितो. अबे असा लिही उभा. आडव्यात लिहितो तो.
उभ्यातली, उभ्यात.
उभ्यातली का?
लिही. हा, लाईन फाडण्या कशी? हा.
प्रेमानं घ्यायला लागते. हा, को, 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 को. आपला जन्म चालला वचके तोडण्यात, लोंढे तोडण्यात.
साखर किती? 2 किलो.
2 किलो.
2 किलो साखर. देवचं काम करन तो. देव लीलाधर.
एक मनपसंत चहाचा पुडा दिला 25 वाला.
चहा पुडा.
मनपसंत. मन.
ते चहा पुडाच लिहितो.
नाही, मनपसंत लिहितो, मग कोणताही देते माणसाचा.
मन पसंत. अबे तेच कायले काढला त्याची आहे?
लिही मनपसंत.
लिहू दे तो मनपसंत.
ते काटलं म्हणजे तो मध्ये लिहू.
काही नाही. बेस लिहिलं म्हणा, मेशन त्या काय फायनल झालं म्हणा.
एक मनपसंत.
आणि एक जास्मिनची त्याला शिशी लिही, 20 वाली.
किती? एक चहा मनपसंत कितीचा?
25चा. एक जास्मिन.
जास्मिन.
जास्मिन त्याला शिशी.
दोन लिहितो 10-10 रुपयाला.
20 रुपये लिहितो.
अबे हो.
हो, बरोबर आहे दोन.
लिहून आला ना तो बरोबर.
एक शटाक जिरं लिहून घे.
एक शटाक जिरा.
हो, आणि मी लिहितो नाही.
एक शटाक.
हो.
तर गाईज, आता बघू शकता गंज ठेवला. काय टाक? तेल. तेल टाकलं. आता ह्याच्यात भात बनलाय ना? काय पडलं? लायटर. आता काय टाकू त्यात?
मोहरी.
मोहरी. हे बघ, मोहरी टाकली आता याच्यात.
टाक किती ठेवू?
थोडंसं ठेवून दे ना, टाक. थोडंसंच ठेव, जास्त नाही. त्यातच राहू दे ना हे. ह्याच्यात टाक.
बेसन टाकतो ना रे.
याच्यात बेसन टाकतं काय?
हो.
मग काढून घे. त्या टाकायच्या यात काढ ह्याच्यात.
तेवढं जमलं.
ते काय होणार याच्यात काढून घे ना. इथे लहानशी होती ना, ह्याच्यात काढे गोलवाली, पण ते फुटले का?
ठेवू का एवढं काय?
हा, होऊन जाते. त्याच्यातही कोणची मारतं का? बेसन टाकलं आहे ना ताकात? तर गाईज, बघून घ्या, बेसन टाकलं ताकामध्ये.
त्याच्यात हळद टाकतो, बेसन.
त्याच्यात हळद.
त्याच्यात कढी.
हे बघा, कढीपत्ता, हे सब सब टाकलं चालू आहे आता. हे बघून घ्या, हळद ताकात, त्याच्यात पण.
धने पावडर.
धनिया पावडर टाकला 2 नंबर. याच्यात पण, याच्यात पण. मीठ.
आता हे पूर्ण मिक्स करायचं आहे ना? कढी लवट. अरे, हे बाहेर गेलं.
डोळे तिरपते ना.
काय ना, लाईट ना का काय जास्त ये ना. तर गाईज, अशा प्रकारचं आपली कढी बनते, पण आता त्यात आपल्याला काय बनवायचं आहे? लवट टाकायचं यात. आता याचे लवट बनवायचे, हे बघू शकतो.
थोडीशी मेथी टाकतो आता वाटली.
चव्यासाठी मेथी पण टाकली आहे मित्रांनो, होऊ शकते. झाली आपली कढी. घुम फिरव एकदा. हे बघून घ्या, अशा प्रकारे मस्त कढी तर बनली आहे ना. गाईज, उज्ज्वलाबाईनं कढी बनवली आता पहिल्यांदा. हा, शिकवलं नव्हती यायले कधी.
कधीच नाही शिकवलं.
आता कढी लवट बनवायचे याचे. काय बेसन? आता याच्या बघून घ्या, याच्यात काय काय टाकलं आता याच्यात?
त्याच्यात तिखट टाकलं, हिरवी मिरच्याचा ठेचा.
हे सांग पहिल्यापासून काय करतो यात?
दाणे वाटले. त्याच्यात आता हिरवी मिरच्या ठेचा, मीठ, तिखट, हळद, धने पावडर, सांबार, गोडनिंबाचा पाला. आता एवढे मिक्स करतो. मग त्याचे गोळे करतो.
ते बघून घ्या, याच्यात म्हणजे तुरीचे दाणे, तिखट मिरचा ठेचा, हळद, हिरवती मीठ, धनिया पावडर, सर्व मसाले गिसाले टाकून आता याच्यात सांबार टाकणं सुरू आहे. हे झालं मिक्स, आता मिक्स करायचा मस्त. इकडे आपली हे कढी तर बनली, म्हणजे आपलं कढी गोळे बनवायचे आहे मित्रांनो, कढी गोळे आहे ना, त्यालाच कढी लवट म्हणतात. हे बघून घ्या, पूर्ण मिक्स करून घ्या लागते असं. आता याचे बघून घ्या, असे गोळे बनवायचे. गाईज, हे पाहून घ्या, एक गोळा बनला.
माहीत आहे मला, 300 रुपयाच्या बाजारमध्ये काहीच नव्हतं तिथं.
गावात आहे का आपण काटकसर करून आणू? गावात आहे का काटकसर करून?
तरी ना वालपत तिथे.
मग.
तर मोठ्या घराकडे भेटते चांगला बाजार आहे तिकडे. तिकडे मोठे मोठे बाजार भरते चांगले. देव जिथं राहते तिथं तो महाग एरिया आहे. तिथं महागच होते.
त्याला म्हटलं उडीसा पाठवून तर तो ते सांगा.
आ.
शेवटल्या दिवशी जाशील की नाही तू, जाशील की नाही शेवटल्या? तेव्हा घेऊन जा उडीसा. भाजी कशी बनवू म्हणते ते. आता सोयाबीनच्या वड्या म्हणजे शिजवल्या म्हणजे त्या शिजवायला घ्यायला पाहिजे होत्या.
अहो, तो जिमच्या आहे ना बनवत तशा, बरोबर आहे त्याचं बारीक करून.
त्याचं भरीत करतो मी.
हा. तर गाईज, हे पाहू शकता, आपले गोळे बनले आता. याच्यात कढीमध्ये सोडायचे आहे. हे आपली कढी बनली आहे, कढी. कढी झाली आता.
झाली.
तर गाईज, पाहून घ्या, फायनली किराणा आणला वाटते. तेल, गिफ्ट, साबण, जिरा, संतूर, तेल, साखर. फायनली किराणा आणला एवढा. आता हिशोब टोटल. पैसे फेकले इकडे, 500ची गड्डी. <laughs> डीपमध्ये निरीक्षण सुरू आहे.
काय म्हणे तो?
नाही, तो 2-3 दिवस नाही.
मग काय म्हणे?
मशीन राहू दे तुम्ही.
तिथं कोण जीवन म्हणे का?
नाही हो यार.
हो.
त्याच्या जीवन काकाच्या वावरात आहे तो.
पहिले आता कटिंग करून घ्या, आता उद्या करून घ्या.
अजून द्या ना.
कोणाचे?
ते 50 देऊन द्या, 50 देऊन द्या, मी रिचार्ज टाकतो मग फोनात.
कोणाचे जुने? अरे ते मला देऊन द्या पूर्ण, ठेवू नका ते मला काल देऊन
तर तुम्ही ते 100 घेऊन घ्या आणि त्याचे देऊन द्या, त्याचा जुगता करून टाका. किती कटिंगचे आहे? कटिंगची किती आहे? 100 घेऊन घ्या तुम्ही.
हो, 100. तुमचे कटिंगचे किती आहे त्याचे?
तीन कटिंग आहे.
हा.
म्हणजे ठीक आहे, टाकून देतो रिचार्ज.
तिचे अजून राहिले.
5-10 मिनिटं टाकून देतो मग रिचार्ज आता.
अरे असं डोकं चालवायला.
अरे बापा, अरे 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 राम राम राम.
आता त्या तास त्याला दिले पैसे.
तर गाईज, हे पाहून घ्या गोळी याच्यात टाकणं सुरू आहे आता. एक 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 स्पीड नाही याच्यात चालू आहे बघा, जाऊन राहिले. एक लो गाईज, पुरे पचा मतलब पुरे गोळे टाकले याच्यात आता. असे झाले आपले कढी लवट. बहुत पैसा आहे, पैसा आहे, पैसा आहे ना उज्ज्वलाबाई?
कायचा पैसा इथं, पैसा पैसा.
पैसा आला कुठं, गेला कुठं उज्ज्वलाबाई? 50 रुपये राहिले मग तुमच्याकडे हा?
हो.
ठीक आहे, मग भेटू आपल्या पुढच्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. बनले आपले कढी लवट मग आता?
हो.
तर गाईज, हे मग आता एक कढी लवट बनले आहे. बनल्यावर आता उज्ज्वलाबाई खाणार आहे, पण मी काही खाणार नाही आज, म्हणून आजचा ब्लॉग इथंच खतम.